अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा पावसाने माजला कहर ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. मला सर्वांना पावसाळा आवडतो. शेतकरी लोक मृग नक्षत्र सुरू झालं की शेतीची पेरणी करतात आणि धुमधाम असते. पावसाळा म्हणजे आपलं जीवन आहे. पाऊस आला तर आपल्याला पिण्याची पाण्याची सोय होते आणि पाऊस म्हणजे आपलं जीवन असतं. पावसाचं सुरू झाला मृग नक्षत्र, धरणे हिरवी झाली नसते, मातीचा वास चारही दिशांनी पसरतो. अशा प्रकारे पावसाचं वातावरण म्हणजे किती आनंददायी असतं. कवी लेखक कविता गाणे लिहितात आणि आपला आनंद व्यक्त करतात आणि पावसाळ्याचं मनसोक्त वर्णन करत असतात. परंतु यावर्षीचा पाऊस ढगफुटी म्हणजे देशाचा विध्वंस करणारी, जीवितहानी करणारी, वित्तहानी करणारी असे हे वरुण राजाची यावर्षी लागलेली हजेरी आहे. तीच कविता पाऊसाचा कहर मी आपणापुढे सादर करते. पावसाने घातला खूपच कहर, पाण्याखाली बुडाले खेडेगाव शहर. पावसाने घातला खूपच कहर, पाण्याखाली बुडाले खेडेगाव शहर. रस्त्यावरून वाही पाणी खूपच नदीपरी, रस्त्यावरून वाही पाणी खूपच नदीपरी. खड्ड्यामध्ये बुचकांड्या खाती लोक जाणारे, खड्ड्यामध्ये बुचकांड्या खाती लोक जाणारे. मुसळधार पावसाने रेल्वे झाली विस्कळीत, मुसळधार पावसाने रेल्वे झाली विस्कळीत विस्कळीत. गाड्या रद्द करू नये हजारो प्रवाशांची गैरसोय, गाड्या रद्द करू नये हजारो प्रवाशांची गैरसोय. PMCच्या अनेक फेऱ्या झाल्यात रद्द, PMCच्या अनेक फेऱ्या झाल्यात रद्द. प्रचंड वाहतूक कोंडीने विद्यार्थी चाकरमान्यांचे झाले हाल, प्रचंड वाहतूक कोंडीने विद्यार्थी चाकरमान्याचे झाले हाल. 24 तासात सतत पाऊस भरले सगळे धरणे, 24 तासात सतत पाऊस भरले सगळे धरणे. पाण्याच्या प्रवाहासाठी खुले केले दरवाजे, पाण्याच्या प्रवाहासाठी खुले केले दरवाजे. अतिवृष्टीने लाखो एकर जमिनीची पिके झाली भुईसपाट, अतिवृष्टीने लाखो एकर जमिनीची पिके झाली भुईसपाट. किसान झाले हवालदिल, जीवन झाले विध्वंस. किसान झाले हवालदिल, जीवन झाले विध्वंस. नद्या नाले तुडुंब भरले, देवळे मंदिरे बुडाले. नद्या नाले तुडुंब भरले, देवळे मंदिरे बुडाले. देवांच्या मूर्त्या पडून वाहत समुद्रास मिळाले. देवाच्या मूर्त्या पडून वाहत समुद्राला मिळाले. जीविताने वित्ताने सारा देश झाला विध्वंस. जीविताने वित्ताने सारा देश झाला विध्वंस. महागाईचा कहर भारी, जीवन जगणे झाले मुश्किल. महागाईचा कहर भारी, जीवन जगणे झाले मुश्किल. ठाई ठाई विजा गाजा, माणसे जळती झाडे पडती. ठाई ठाई विजा गाजा, माणसे जळती झाडे, माणसे जळती झाडे पडती. विजेचा शॉक लागून खूपच लोक मरते. विजेचा शॉक लागून खूपच लोक मरते. निसर्गाचा कोप का झाला आहे कलियुग. निसर्गाचा कोप का झाला आहे, हे आहे कलियुग. सत्य अहिंसा सोडली, वाढले गुंडगिरी अत्याचार. सत्य अहिंसा सोडली, वाढली गुंडगिरी अत्याचार. एकजूट ठेवा, प्रेमाने वागा, लाभेल ईश्वराची साथ. एकजूट ठेवा, प्रेमाने वागा, लाभेल ईश्वराची साथ. वरुण राजाला करा प्रार्थना, जगी नांदू दे समाधान सुख. वरुण राजाला करा प्रार्थना, जगी नांदू दे सुख समाधान सुख. कितीतरी लोक गेले वाहून गटांगळा खात. कितीतरी लोक गेले वाहून गटांगळा खात. घरात साचे गाढ, साप बिचूचा धाक. घरात साचे गाढ, साप विंचूचा धाक. घरोघरी सर्दी खोकला आजाराने बेजार केले. घरोघरी सर्दी खोकला आजाराने बेजार केले. सारीच आपत्ती आली आहे या ढगफुटीमुळे.
सारीच आपत्ती आली आहे या ढगफुटीमुळे, सारीच आपत्ती आली आहे या ढगफुटीमुळे. तर अशा प्रकारे या वर्षीचा पाऊस म्हणजे जीव घेण्याचा आहे. जीवितहानी, वित्तहानी, सर्व प्रकारचे नुकसान होऊन देशाचा ठिकठिकाणी विध्वंस वृत्ती निर्माण झाली आहे. जीवितहानी झाली आहे, वित्तहानी झाली आहे, प्राणहानी झाली आहे आणि शेतीची सुद्धा हानी झाली आहे आणि शेतकरी लोक हवालदिल झालेले आहे. अशा प्रकारे ही अति पाऊसाचा कहर ही कविता मी आपणापुढे सादर केली. अवश्य पहा, हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.